नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. विष्णू हत्तीला वाचवतो. त्रिकूट पर्वताच्या पायथ्याशी सागर लहरी येऊन आपटत. सूर्याची किरणे पडल्यावर पर्वत शिखरं तेजाने चमकत असतात. त्यामुळे दरीमध्ये सदैव लख्ख प्रकाश असतो. आजूबाजूला ऋतुमाता नावाचं अरण्य होतं. त्यामध्ये एक सुरेख तळं होतं. तळ्याचा पृष्ठभाग कमलपुष्पांनी भरलेला. पाणी म्हणजे तर अमृतासारखंच. अरण्यातील हत्ती रोज तिथे पाणी प्यायला आणि डुंबायला येत असे. हत्तीचा नेता विष्णुभक्त होता, गजेंद्र, हत्तींचा राजा. एक दिवस हत्ती तळ्यामध्ये मस्ती करत असताना अचानक त्यांच्या राजाचा भयभीत स्वरातील आवाज ऐकू आला. मगरीनं गजेंद्राचा एक पाय पकडला होता. मगरीचे धारदार दात पायात खोलवर घुसल्यामुळे गजेंद्र वेदनांनी कळवळत. पाय खेचून काढण्याच्या प्रयत्नात त्याची कातडी सोलून निघत होती. मगरीचा जबडा त्याच्या पायामध्ये घट्ट आवळला जात होता आणि तिथून वाहणाऱ्या रक्ताच्या पाटामुळं तळ्याचं पाणी दूषित होत होतं. कळपातील इतर हत्ती हतबलपणे पाहत होते. जलचर मगरीची शक्ती पाण्यामध्ये अधिक पटीने अधिक आहे हे त्यांना माहीत होतं. मगरीचे दात आता गजेंद्राच्या स्नायूपर्यंत पोहोचले. मृत्यूचा फास गजेंद्राभोवती आवळला जात होता. त्याला नशिबावर सोडून कळपातील हत्तींनी काढता पाय घेतला. एकाएकी पडलेल्या गजेंद्राला आपला अंत समोर दिसू लागला. त्याने सुटकेसाठी धडपड करणं थांबवलं आणि विष्णूची प्रार्थना केली. मी तुला शरण आलो आहे. जीव वाचवण्यासाठी मला काहीच करता येत नाही. मी जिवंत राहावं अशी इच्छा असल्यास तू माझे रक्षण कर आणि माझा मृत्यू अटळ असेल तर या यातनातून मुक्त कर. तुझ्या कोणत्याही निर्णयाचे मी स्वागत करेल. सोंडेत एक शुभ्र कमलपुष्प घेऊन गजेंद्र पुढे म्हणाला, अखिल ब्रह्मांडाला स्वतःमध्ये सामावून घेतलं आहेस, तसं मलाही घे. चोहीकडे काळोख झाला. नेहमी प्रकाशमान असलेला त्रिकूट पर्वतही काळवंडला आणि क्षितिजावर एक दैवी आकार प्रकट झाला. निळा चेहरा, निळी कांती, निळ्या बोटावर सुदर्शन चक्र आणि वेगाने आलेल्या चक्राने मगरीचा शिरच्छेद केला. तू धडा शिकलास का इंद्रद्युम्न? या नावाने गजेंद्राच्या मनामध्ये विचारांच्या लहरी उमटवत होत्या आणि पूर्वजन्मीच्या आठवणी जाग्या झाल्या.
तेव्हा त्याचा जन्म मानवजातीमध्ये झाला होता. राजा इंद्रद्युम्न. राज्यसभेत आलेल्या अगस्त्य मुनींचं त्याने स्वागत केलं नव्हतं. अपमानित झालेल्या मुनींनी तू हत्ती म्हणून जन्म घेशील असा शाप दिला होता. तो जन्म गजेंद्राला आठवला. यातून काय शिकलास का? विष्णूने पुन्हा विचारलं आणि गजेंद्रने विष्णूपुढे साष्टांग दंडवत घातला. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.